अखिल भारतीय राज्य स्वस्त धान्य दुकानदार महासंघ यांच्याकडून कमिशन वाढ करणे धान्य मोजून व स्वच्छ मिळणे धान्याचा काटा पन्नास किलो पाचशे ग्रामचा असावा वाहतूक ठेकेदारांकडून गहू आणि तांदूळ एकाच दिवशी देण्याची व्यवस्था करण्यात यावी रेंगाळलेली ऑनलाईन कामे तात्काळ होणे गोदामातून धान्य बारदानात मिळावे एन पी एच केसरी कार्डधारकांना धान्याचा लाभ मिळावा कमिशनचे पैसे दरमहा पाच तारखेला दुकानाच्या खात्यात जमा झाले पाहिजे यासह हो विविध मागण्यांसाठी आज तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले दुकानदार महासंघाच्या केंद्रामध्ये पण <गीण> नाही काम करू शकत नाही केंद्राचं नेतृत्वाचा बसू करतात महाराष्ट्राचा नेत पी एम पाटील साहेब करतात त्यांच्या सूचनेनुसार वेगवेगळी प्रशासनाने आणि शासनाने आम्हाला पसर करायचा आश्वासनं दिली पण कुठेही नाही काम आमच्याने काय मागणी मान्य नाही केली पन्नास रुपये वाढीचा आमचा मार्जिन का प्रश्न होता मंत्री महोदयाने आणि मंत्रालयाच्या लेवलला नाही का त्यांनी आश्वासन दिलं त्याची सकारात्मक नाही चर्चा झाली परंतु तो प्रश्न नंतर त्यांनी नाही गोल बस्त्यात ठेवला ते स्वतःच ठेवलेला आहे त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याच्या बाबतीत आणि तालुक्याच्या बाबतीत सांगायचं जर झालं तर इथं आमची नाही का ऑनलाईनची का बरीच कामी नाही रेंगाळत पडलेली आहे आम्हाला जे धान्य येते गोडाऊनमधून तर वेळेवर धान्य येत नाही आणि दुसरी गोष्ट अशी आहे की नाही का गहू पाठवतात आणि तांदूळ नंतर पाठवतात आमची मागणी अशी आहे की गहू आणि नाही का दोन्ही का एकाच दिवशी पाठवायला पाहिजे धान्य आमच्या दुकानात का आल्याच्या नंतर इपोच मशीनमध्ये धान्य यायला आठ दिवस लागतात तोपर्यंत धान्य का आठ दिवस आम्ही सांभाळत बसतो लोकांना असा गैरसमज होतो की बाबा नाही का धान्य आलंय पण दुकानदार वाटणार नाही दुकानदाराची तुटली तूट नसतील थोडसा का तूट असेल त्याचं आम्ही मान्य करू पण प्रशासन प्रशासनच जर आम्हाला नाही का वेळोवेळी सहकार्य करत नसतं तर, तर दुकानदार काय करणार आहे त्यांना आणि आम्हाला गोडवून धान्य येते वेळेस नाही का बारदाण्यामध्ये नाही का धान्य यायला पाहिजे सूटमध्ये म्हणजे अगोदर आपण नाही का सुती बारदा तर ते प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये आलेलं धान्य त्याला हवा लागत नाही गुंडून गेल्यासारखं आता आणि इतर ज्या मागण्या आता आहेत की त्याच्यात काय पोल्युशनमध्ये वाढ होणं स्वच्छ नाही का आम्हाला एका धान्य भेटायला पाहिजे स्वच्छ म्हणजे थोडक्यात नाही का धान्य हे चांगलं म्हणजे नाही का चांगल्या दर्जाचं धान्य असावं जाण्याकरून नाही का त्याच्यामध्ये का बोडा म्हणून उचल तेवढेच नाही का हे बेसळ कर ते बेसळ कर आणि ते सगळं नाही का आमच्या दुकानदारावर पडतं